रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
उमदी ता.जत जि.सांगली येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचे जत येथील माजी सैनिक कल्याणकारी संघटनेने केले कौतुक. उमदी ता.जत जि.सांगली येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय संदीप शिंदे यांचे जतच्या माजी सैनिक कल्याणकारी संघटनेने त्यांच्या कामाबाबत कौतुक केले. समाजातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांची अतूट बांधिलकी आहे. उमदीच्या रहिवासी सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी त्यांचे अनुकरणीय नेतृत्व, सक्रिय दृष्टिकोन आणि अथक प्रयत्न खरोखरच प्रशंसनीय आहेत. विशेषतः माजी सैनिकांना कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दररोज ज्या आव्हानांना सामोरे जावे लागते ते आम्ही समजतो आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांची सचोटी आणि परिश्रम यांनी एक उल्लेखनीय मानक स्थापित केले आहे. समुदायाशी सहयोग करण्याची आणि समस्याचे प्रभावीपणे निराकरण करण्याच्या त्यांच्या क्षमतेचे या विभागातील एकूण सुरक्षा आणि सुसंवादासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. माजी सैनिक आणि मोठ्या प्रमाणावर समाजाच्या कल्याणासाठी समर्पित संघटना म्हणून आम्ही सर्वांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यात कायद्याची अंमलबजावणी करत असलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेचे आम्ही ओळख आणि प्रशंसा करतो. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी कर्तव्याप्रती असलेली बांधिलकी, संपूर्ण कायद्याची अंमलबजावणी त्यांनी या परिसरामध्ये केली असून त्यांच्या कार्याचे कौतुक मात्र जतच्या माजी सैनिक कल्याणकारी संघटनेने केले असून त्यांच्या या कार्याचे उमदी परिसरातून कौतुक होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.